गाडी आलेली आहे, चला. उशीर झाला.
बाबा या टायमिंग आपण
दहा दहाचं होतं, सॉरी दहा वाजता बरोबर निघायचं होतं, यांनीच लेट केला.
हा दिसतोय, हा टाइमपास करतो.
हा टाइमपास करणारा व्यक्ती.
आम्ही नाही लेट केलं, कॅब आली.
सांगतो तुम्हाला सगळं नंतर. आता सध्या निघतो. ड्रायव्हर काका आलेले आहेत. सॉरी सॉरी, जरा जोर से हो गया. वो देख रहे पहले आज Yana Caves, उसके आत उससे आते समय ना जो जो प्लेस रहेगा ना वो कवर करेंगे.
सुबह किधर जाने का आज? हम्म याना विभूति पर दो ही मिलता है आपको।
बीच में कुछ नहीं मिलता. फिर आते समय कोई बीच?
नहीं, बीच पूरा Gokarna में है।
ठीक है, चलेगा, नो इशू. तो आते समय फिर इधर घूम सकते हैं ना, ऐसा कुछ नहीं ना? हॉटेलपासून निघाल्यापासून एक मिनटं पण नाही लागला. ते सगळे मच्छी मार्केट आहे आणि हे काल पण होतं, आज पण I think रोज असेल. ये रो, रोज रहता है ना मार्केट?
हम्म डेली रहता है।
ओके. ऐसा इधर का कौन सा स्पेशल मच्छी वगैरह कुछ है क्या?
इधर पूरा मच्छी स्पेशल ही है।
ओके. आपण जिकडे जिकडे जातो तिकडे आपल्यासोबत बाप्पा नेहमी असतो.
पा खासी.
हां, बाप्पा आपल्यासोबतच आहे नेहमी, टेन्शन घ्यायचं नाही. कुठेही जा, महाराष्ट्रात जा, इंडियामध्ये कुठेही बाहेर फिरा. इंडियाच्या बाहेर अजून गेलो ना आपण, भारताच्या बाहेर पण जेव्हा जाऊ तेव्हा पण बघू.
लवकरच आपण इंडियाच्या बाहेर जाणार आहोत. ते आम्ही अजून अनाऊन्स नाही करणार आहे, सिक्रेट आहे.
हा, लवकरात लवकर कळेल तुम्हाला.
बोललो तिकडे जाऊन त्या याचा फोटो काढला असता, पण बोललो त्या लोकांना समजणार नाही.
नाही, त्याचा फोटो काढू जाऊन, तुम्हाला पण कळणार नाही म्हणून तिकडचा फोटो काढू. तिथून जस्ट एंट्री आहे आणि इथं गाड्या वगैरे पार्किंगला आहे, ठीक आहे. आणि गाड्या पार्क करून इथं आता सध्या काम चालू आहे. आणि इथून सरळ आपण याना केव्सकडे जाऊया. तिथं सांगितलं कचरा बिचरा करू नका, तिथं कचरा कुंडी वगैरे दिलेली आहे, सो त्याची काळजी घ्या, ठीक आहे. सुशांत गेला फोटो काढायला, तो पण आपण इथं पुढं थांबू जरा आणि मग पुढे प्रस्थान होऊया. आता इथं त्यांनी त्यांच्या लँग्वेजमध्ये लिहिलं आहे, नक्की काय लिहिलं आहे, शंभर रुपये फाईन आहे तेवढंच दिसतंय, तर नक्की काय कसली फाईन आहे काय आम्हाला काय माहीत नाही आहे.
आपण जंगलाच्या वाटेने. हम्म.
तो आम्ही आमचाच अंदाज लावतोय की इकडे कचरा टाकल्याने शंभर रुपये फाईन असेल, कारण की निसर्गाची हे नको करायला.
ठीक आहे,
ही फाईन फक्त आमच्यामध्ये सुशांतला लागू शकते.
कारण कचरा फक्त
तोच करतो.
मी नाही करत, त्यांचं ऐकू नका. काही आपले आपल्या ह्याच्याने बोलतायत.
पण आता वाजलेत बारा, ठीक आहे, तरी पण एकदम असं म्हणजे झाडांच्या नि सानिध्यात ना जरा ऊन सावली ऊन सावली, एवढं गरम काय लागत नाही आहे
झाडांची खरी किंमत तिथं समजते.
ॲक्च्युली. झाडांची किंमत म्हणजे आता आपल्याला जसं एवढं गरम नाही होतं, गारवा जाणवतोय, सो ते बेटर आहे. म्हणून ते बोलतात झाडे लावा झाडे जगवा.
आता इथे पण एक बोर्ड लिहिलेला आहे
के एफ डी.
समजलं.
हां, आता इथं पण मासे दाखवलेत, ते कॉफी
हे पाण्यात
पाण्यात कचरा टाकाय पाण्यात
दाखवली का असं
कचरा टाकू नका ही इथे लिहिलेलं आहे.
कचरा टाकू नका. तिथं त्यांनी स्पेशल डस्टबिन दिलेले आहेत मस्तपणे. क्रिएटिव्हिटी.
नाही. चल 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 पुढे चल.
पुढे चल, पुढे की आम्ही caves आम्ही बघितलेले.
इथं एक गुहा, गुहा नाही कसला आतमधून येते बघा, दिसतंय का? हो आईला
फुल खतरनाक वाटतं.
थोडी भीतीच वाटते, समोरून दगड बिगड आलाय डायरेक्ट अंगावर डायरेक्ट. चला पुढे जाऊया.
मोठे मोठे दगड.
रस्ता जसा चांगला आहे.
असं वाटतं मी माझ्या मी माझ्या गावच्या धरणावरती चाललो.
ते मला पण गावच्या नदीवर जायचं.
हे बघा, ओ हो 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 ओके.
बघू शकता तुम्ही कसं किती भारी नजारा आहे.
इथे मोठे आहेत Yana Caves, आता नक्की ते काय माहीत नाहीये, सेम सेम आहे. कसलं भारी वाटतंय ते,
तर नाही.
एकदम असे उंच असे काटे काटे आल्यासारखे वाटतंय ते.
हे रिअल
आतमध्ये तिथून मंदिर आहे, आपण Yana Caves तिकडून जाणार आहे. इथं मंदिर आहे, इथं दर्शन घेऊया आहोत आधी. आता इकडे कॅमेरा अलाउड आहे नाही काय माहीत नाही आहे. त्याच्यानंतर आतमध्ये एंट्री करू आणि मग आपण पुढे निघूया. समोरून आल्यानंतर इकडं चप्पल वगैरे ठेवायला आहे आणि इथं टायमिंग दिलं आहे साडेआठ ते साडेपाच. म्हणजे केव केव व्हिजिट करायचं असेल तर त्याचा टाईम आहे प्रॉपर साडेआठ ते साडेपाचमध्ये. सो त्याच्यातच आपण येऊन व्हिजिट करू शकतो.
दर्शन घेऊन आपण बाहेरून निघालो ह्या साईडनी आणि आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, सो ते तुम्हाला दाखवू शकलो नाही.
ಇದೇ ತಿಂಗಳ तीन लोक ना ತರ್ಟಿ. ಹಾಂ, ಮೇ ಮೂವತ್ತು. ಒಂಚೂರು ಪುರ್ಸೊತ್ತಿದ್ರೆ ಹೋಗಿ ಬರುವ ಯಲ್ಲಾಪುರಕ್ಕೆ.
ठीक आहे, ते चालेल. इथं तिकीट काउंटर आहे वरती जायला, तर पर पर्सन तीस रुपये.
ಹೋಗಿ ಬಂದಾನೆ, ನಾ ಹೋಗಿ ಬರಲ್ಲ. ಹಾಂ.
ए दहा रुपये.
सॉरी, हा हा हा
दहा रुपये तीन प तीन लोकांचे तीस रुपये झाले.
बघा काय नक्की होते मला काय कळत नाही कधी कधी. पर पर्सन दहा रुपये, आमचे घेतले तीस रुपये तिघांचे. ठीक आहे,
या तुम्ही आता आमच्यासोबत, तुम्हाला आम्ही दाखवतो Yana Caves.
सो भारी वाटतंय, एक वेगळा मोमेंट. Yana Caves कसलं नेक्स्ट लेवल आहे ना, खूप भारी आहे. काय ते भयानक आहे. Don't write on stone, so please असे चाळे करू नका. पुढं पण काय काय ठिकाणी केलेले आहेत. हे बघा ना कसलं भयानक वाटतंय, एकदम नेक्स्ट लेवल आहे, एकदम नेक्स्ट लेवल.
इथून दाखवला का वरती आवाज घुमतोय
हे बघा काय काय दगड ना असे खाली येऊन अडकलेत. एकदम शांतता आहे. दगड बघा ना असे मधल्यामधून डायरेक्ट वरती गेलेले आहेत. इथे मध्ये मध्ये दोन दगड, हा एक वाला, थांब एक मिनटं, हा हा जो दिसतोय तो आणि पुढं दिसतोय तो, ते दोन्ही दगड I think वरतून आलेत खाली आणि अडकलेले आहेत. इथे प्रॉपर डस्टबिन वगैरे दिलेलं आहे, प्रॉपर जायला रस्ता आहे. खूप खूप भारी वाटते, खूप भारी, नेक्स्ट लेवल, एकदम नेक्स्ट लेवल. इधर आगे क्या है? इधर नीचे क्या है? मंदिर है क्या? इधर नीचे क्या है? ओके, मतलब ये कंपलसरी रहेगा अपना. हाँ, हम महाराष्ट्र से आए, नवी मुंबई. नवी मुंबई. हाँ.
बघा इकडे त्याचं व्हिडिओग्राफी स्किल दाखवताना सुशांत, आणि हा बघा वरती टाइमपास करतोय.
इकडून इकडून ना एवढा.
Yana caves, रहस्यमय कथांनी रोमांचक उभ्या करणाऱ्या Yana Caves गोकर्णाच्या पूर्वेकडील घनदाट जंगलात आहेत. असं बोलतात भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून भस्मासुराचा नाश केला तो याच ठिकाणी.
प्रचंड काळा खडक स्फटिकासारखे काष्ट चुनखडीचे बनलेले आहेत. भैरवेश्वर शिखराची उंची तीनशे नव्वद फूट इतकी आहे, तर मोहिनी शिखराची उंची तीनशे फूट इतकी आहे. हे अणकुचीदार टोक असलेले कभिन्न काळे सुळके इथे कसे काय, हा प्रश्न एक रहस्य म्हणूनच राहिला आहे.
मी एक ऑटोमॅटिक ऑटोमेशन बनवीन. हे चेतन सरला सांग सांगायला पाहिजे. vlog ऍक्च्युली मी आणि सुशांत बनवणार होतो, पण तो मोठा झाला असता. तुम्ही बघितलं असतं, अरे एवढा मोठा vlog, जाऊ दे, मी ऑटोमेशन बनवतो.
बोलूया आपण, हे लक्षात घ्या.
हे हे बोली असतं त्यांना.
आता इथून ना असं आपल्याला खाली जाऊन ना तिथून एंट्री केली तिकडेच पोचतो आपण. सो चला मग प्रदक्षिणा पूर्ण करूया.
ते म्हणूनच बोललो, चल चला.
आणि आता ना पायाला मस्तपैकी चटके लागायला लागलेत.
पाय पायाला चटकेला असतात म्हणून आम्ही धावतोय आता जरा.
उड्या मारायला लागतात आता.
आपलं इथलं दर्शन घेऊन झालेलं आहे. सो आता आपण रिटर्न निघूया. गाडी आहे तिकडं, इथं काय काय लिहिलेलं आहे सगळं.
तिकडे जायचे असते तिकडून पायऱ्या नाही, पायऱ्या वगैरे
हे I think ना असं म्हणजे आता मगाशी आले ना तिथं आपण आलेलो तेव्हा काही मराठी माणसं होती. सो त्यांनी सांगितलं की खालून पण एक रस्ता यायला आणि वरतून पण आहे. सो आपण तर वरतून आलो, तर जे खालून येतात ते वर असे सरळ वरती येतात आणि दर्शन घेऊन वगैरे पर पुन्हा खालून जातात.
आता बघूया,
गाडी खाली पार्किंगला चालली. मे महिना आहे आणि आम्ही आलो आहे वॉटरफॉलला, विभूती वॉटरफॉलला. Yana केव्जवरून आपण निघालो आणि डायरेक्ट आता इकडे पोहोचलो. सो मला तर वाटत नाही की पाणी जास्त असेल. आता त्यांना पण मी खाली पण विचारलं, अजून जे ड्रायव्हर भाऊ आहे आपला मित्र, त्याला पण विचारलं, पण तो बोलतो की जास्त नाही पण कमी, पूर्ण बंद पण नसेल, असेल पाणी थोडंफार. सो
आमचं असं आहे की आता आलोच आहे तर परत तिथून रिटर्न जाण्यापेक्षा बोललो जाऊन बघूया.
जाऊन बघून येऊ.
हां, कारण मला असं मला तसं थर्टी पर्सेंट वाटत होतं की जावं म्हणून, पण हे बोलले म्हणून आता ठीक आहे चला आता बघू ह्यांचं बरोबर होतं का माझं बरोबर होतं, की चांगलं आहे का नाही. एक एका साईडने बरं आहे ह्यांच्या साईडने की एवढं आलो एवढा लांब तर थोडंसं जाऊन यायला काय हरकत आहे. मे महिन्याच्या तडाख्यात पण एवढं याच्यामध्ये.
आम्ही बोललो ते बरोबर आहे.
आम्ही बोललो कुणाला, कुणाला आमच्यावरती विश्वास नाही ठेवला.
कुणालची थर्टी पर्सेंट रॉंग होता.
हां
कुणालला फक्त थर्टी पर्सेंट वाटत होतं यायसारखं. आम्ही बोललो ते बरोबर होतं.
चला, म्हणजे मित्र आणल्याचा काहीतरी फायदा होतो.
पाणी आहे इथे.
बघितलं, आमच्यासारखे मित्र आणण्याचा काहीतरी फायदा.
हा हे बोल.
आणि एवढ्या मे महिन्याच्या गरमीमध्ये पण इथून घामाच्या धारा वाहत आहेत आणि तिकडं waterfall, हां तिकडं पाण्याच्या धारा वाहत आहेत.
पाण्याच्या धारा, पाण्याच्या धारा हा
कारण आवाज येतोय ना त्यानुसार असं की पावसाळ्यानंतर कसा हिवाळ्यामध्ये जोरात वाहतो तसा आवाज येतोय. सो आता एक्झॅक्ट गेल्यानंतर कळेलच आपल्याला किती जोरात पाणी वाहतंय. आपण waterfall जवळ पोहोचलोय. आता इथं बघून तुम्हाला कदाचित शांत वाटेल, पण जर इकडं बघसाल तर काय ते दृश्य आहे, म्हणजे खूप भारी वाटतंय. आपल्याला माहीत नव्हतं की एवढं पाणी वगैरे असेल, कारण तिकडं पोहायला वगैरे भारी आहे. आणि जर आपण म्हणजे वाटलं की कमी पाणी असेल तो कॅप्चर करून निघून जाऊ, पण एक्झॅक्टली पाणी जास्त आहे. सो हे जर आधी माहीत असतं तर आपण कपडे वगैरे घेऊन आलो असतो, पाण्यात उड्या वगैरे मारल्या असत्या. त्या मी मारल्या असत्या, यांनी नाही, कारण यांना पोहता येत नाही,
आम्हाला पोहता येत नाही तरी आम्ही जिथे तिथे तळमळतो असतो पाण्यामध्ये.
पण पाण्यात गेलो असतो.
पाण्यात गेलो होतो.
हां, कारण गरमीने दुसरी आंघोळ झाली, तर आता आम्ही इथं थंड याच्यात तिसरी आंघोळ झाली असती आणि भारी वाटलं असतं. बट ठीक आहे, चला जाऊ द्या. आपण आता विभूती वॉटरफॉलकडून रिटर्न निघालोय.
आम्ही लय उदास होऊन रिटर्न निघालोय.
तर हां, कारण आम्हाला वाटलं की पाणी खूप कमी असेल, त्याच्यामुळे आम्ही कपडे वगैरे काय आणले नाही. आणि तो दृश्य बघून एवढं भारी वाटलेलं. उम्याला उम्या तर तिथून येतच नव्हता, तो बोलत होता की मला पाण्यात जायची खूप इच्छा होते, पण कपडे नाही आणले आणि ओले कपडे असं गाडीत बसणं बरोबर नाही. सो ठीक आहे, जाऊ द्या, बॅड लक. नेक्स्ट टाईम आपण कोकणात उड्या मारू पाण्यात. उम्याच्या गावाला आता बघू उम्या कधी नेतो गावाला.
तुम्ही जर येणार असाल तर इथे कपडे घेऊन या, पाणी असतं इथे.
नेक्स्ट.
तर ते की इथे
हां, ते ड्रायव्हर सांगत होते की मेमध्ये, म्हणजे आपण आता मेमध्ये पण आलो तर एकदम पाणी कधीच कमी नसतं बोलतात, पाणी असतंच त्या याला. पावसाळ्यात तर नेक्स्ट लेवल असतं, पण आत्ता पण खूप भारी आहे. आता तुम्ही जसं ड्रोन शॉटमध्ये बघितलं.
आणि मेन म्हणजे आपण जेव्हा ड्रोन उडवला, म्हणजे आपल्या गरुडाने जेव्हा झेप घेतली, ठीक आहे, ते कॅप्चर करत होतं, तेव्हा ना तिथल्या लोकांमध्ये असं मग ते जे होते ना त्यांच्यावर एक अशी वेगळी स्माईल आलेली. आणि ते कुठल्या भाषेत म्हणजे त्यांच्याच भाषेत ते एक बोलत होते. आता ती भाषा तर आपल्याला कळाली नाही, पण त्याच्या स्माईलवरून एवढं कळत होतं की त्यांना खूप भारी वाटलं. आता त्या ड्रोन शॉटमध्ये बघा तुम्ही बघितलं, त्या मुलाचे आपण दोनदा पाण्यात उडी मारतानाचे शॉट घेतलेत. सो त्याला ते असं खूप भारी वाटलं की यार भारी व्हिडिओ आला आहे. त्याला त्याला त्यांनी नंबर घेतला आहे, त्याला आपण व्हिडिओ सेंड करूया. तो व्हिडिओ बघत असेल तर. आणि हे बघा waterfall च्या बाजूला कसलं घनदाट आहे, म्हणजे काय तो नेचर आहे, काय ती सह्याद्री आहे.
सह्याद्री.
एवढ्या कडाक्याच्या उन्हात सुद्धा हिरवळ,
मला हे मौसम मध्ये टॅक्सी टॅक्सी.
खूप भारी. तर चला मग सरळ खाली आपण गाडीकडे प्रस्थान होऊया. तर आपण आज Yana Caves बघितलं, त्यानंतर vibhutiwaterfall बघितलं आणि त्यानंतर आता तर आपण रिटर्न Gokarna ला चाललो आहे. सो ह्या दोन प्लेसपैकी इकडे तिसरं काय प्लेस एवढं फिरणार का नाही आहे, माझ्या तरी आयडियामध्ये नाही आहे. तर मग आपण ड्रायव्हर काकांना पण विचारलं, त्याला काका नाही म्हणता येणार, दादा म्हणता येईल. सॉरी बॉस, व्हिडिओ देख रहा है क्या तो.
आजचा दिवस एवढाच होता. सो मला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, कमेंट आणि शेअर करा. स्टे ट्यून, भेटू पुढच्या शनिवारी पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.